एक चांगल्या शिक्षकाविषयी मी दोन शब्द मांडणार. नंदकुमार कुलकर्णी सर आणि मी, माझा सहवास जवळजवळ 5-6 वर्षाचा आहे. अगोदर त्यांचं नाव ऐकून होतो, पण प्रत्यक्ष ज्यावेळेस त्यांचा सहवास लाभला तुम्हाला मला, त्यावेळेस निश्चितच त्यांच्या सहवासातून आपल्या सर्वांना प्रेरणा घ्यायसारखं व्यक्तिमत्व आहे. त्यांचा एक गुण विशेष आहे आणि तो म्हणजे वक्तशीरपणा. शाळेला जर यायचं म्हटलं ते 10 वाजून 10 मिनिटाला कधीच शाळेत आले नाही. त्यांचं शाळेत येणं म्हणजे अगदी वक्तशीर, वेळेच्या आत. त्यांना लागलेली ती एक सवय आहे आणि त्या सवयीचा आपण कुठंतरी आदर्श घेतला पाहिजे, प्रेरणा घेतली पाहिजे आणि आपण सुद्धा त्यांच्यासारखं आपल्याला कसं वागता येईल हे सुद्धा आपण पाहिलं पाहिजे. हा मला जाणवलेला एक अतिशय चांगला गुण मला अनुभवायला मिळाला. असे अनेक गुण आहेत त्यांचे, अभ्यासू वृत्ती.